देशावर संकट आलेलं आहे, संकटाचं सावट आहे आणि युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि या पार्श्वभूमीवर दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा हे कर्तृत्व असणारा आणि एक इतिहास असणारा महाराष्ट्राचे जे नेते जे महाराष्ट्राचा मंगल कलश हा महाराष्ट्र निर्मितीच्या सोबत घेऊन आले होते, आज त्या महाराष्ट्र धर्माची देखील स्मरण या निमित्ताने झालं. कारण इतर राज्यांपेक्षा महाराष्ट्र एक वेगळं आहे. सेनापती बापटांनी सांगितलं होतं की महाराष्ट्र वाचला तर देश वाचेल, हे मोठं तत्वज्ञान या महाराष्ट्र धर्मात आहे. आणि हा सदरचा जो महारा शुभ मंगल कलश जो आहे हा यशवंतराव चव्हाण साहेबांनी ते घेऊन आले होते. हा एक संदर्भ आहे आणि या संदर्भाच्या सोबतच आज नेमकेपणानं महाराष्ट्र धर्म हा धोक्यात आहे. तर महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, नागरिकांनी त्यांचा आचार, विचार, व्यवहार आणि उच्चार कसा ठेवावा याचा संकल्प आणि या त्या संकल्पाची आठवण आज त्यांच्या पुढे नतमस्तक होत असताना झाली. सोबतच राज्यकर्त्यांनी आपले वक्तव्य, आपली वाणी कशी ठेवली पाहिजे, आपण सार्वजनिक जीवनात कसं वावरलं पाहिजे याचाही आदर्श यशवंतराव चव्हाण साहेबांनी जो स्थापित केला आहे त्याचंही स्मरण या निमित्तानं या ठिकाणी समाधी दर्शन करत असताना घेण्यात आलं. आणि प्रांताध्यक्ष या नात्यानं काँग्रेस पुढे घेऊन जात असताना महाराष्ट्र धर्माची, सभ्य सुसंस्कृत राजकारणाची नेमकेपणानं गाभा आणि दिशा कशी असली पाहिजे याचं स्मरण आणि त्याचा सदरचा संकल्प त्यांच्या समाधीच्या पुढे नतमस्तक होत असताना केला. तर दुसऱ्या बाजूला हिमालयाच्या संरक्षणाकरता हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावून गेला होता. या साठच्या दशकातील जो इतिहास आहे त्याचंही स्मरण या निमित्ताने केलं होतं. आणि आज जे युद्धजन्य जी परिस्थिती आहे त्यामध्ये हा आपला इतिहास आहे की विपरीत परिस्थितीतही त्यावेळेस भारतांनी चिवटपणे लढाई लढली आणि त्या लढाईमध्ये आपला विजय झाला. आजही आपण त्यांच्या कर्तृत्वाला साक्षी ठेवून पुन्हा भारतीय लष्कराच्या पाठीशी सर्व नागरिकांनी त्याच भूमिकेतून उभं राहण्याची आवश्यकता आहे. आणि चव्हाण साहेबांचा जो खंबीर नेतृत्वाचा जो बाणा होता त्याचा पुन्हा नव पुनर्जन्म या निमित्ताने होईल आणि भारतीय लष्कर हे त्या ठिकाणी आपला जी मोहीम आहे ती फत्ते केल्याशिवाय राहणार नाही, हा देखील एक आत्मविश्वास या निमित्ताने या ठिकाणी अभिव्यक्त झाला.
या संकटाच्या काळामध्ये काँग्रेस सहित सगळ्या विरोधी पक्षांनी देशातल्या सैन्य दलाच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतलाय, ही आनंदाची बाब आहे. मात्र पृथ्वीराज चव्हाणांनी सिंदूर ऑपरेशन सिंदूरवरती एक भाष्य केलेलं आहे, त्यामुळे पुन्हा एकदा काँग्रेसवरती टीका होते.
त्यांच्या वक्तव्याला विनाकारण तोड मरडून दाखवलं गेलं. त्यांचा जो भावार्थ होता आणि त्यांचं जे सांगणं होतं हे नीटपणाने नेमकेपणानं हे समजून घेण्याची आवश्यकता आहे. कुठेतरी यामध्ये एक मोठा वर्ग निवड या राजकीय अभिनिवेशामध्ये अजूनही आपलं वर्तन ठेवत आहे आणि कुठेतरी आपल्या विचाराचा आणि विरोधक जर असला तर त्यांच्या वक्तव्याला कुठेतरी राजकारण दुर केला जात आहे, अशी एक दुर्दैवी बाब सध्या समोर येते आहे. माझी सर्व विरोधी पक्षांना आणि भारतीय नागरिकांना विनंती आहे की ही वेळ राजकारणाची नाही, ही वेळ सगळ्यांनी एकसंघ राहून पुढे जाण्याची आहे. सव्वीस अकरानी आपल्या देशातल्या राजकीय लोकांनी आणि नागरिकांनी कसं वागू नये याचं एक उदाहरण आपल्या पुढे स्थापित करून ठेवलंय. दुर्दैवानं त्यावेळेस सव्वीस अकराच्या वेळेस आपण जसे वागलो तसं वागू नये हा धडा आपण इतिहासाकडून घेतला पाहिजे. त्यामुळे ही बाब राजकारण न करता काँग्रेस पक्षाची सी डब्ल्यू सीची जी भूमिका आहे, प्रत्येक काँग्रेसच्या कार्यकर्त्याची जी भूमिका आहे ती सरकार आणि लष्कराच्या सोबत राहण्याची आहे आणि या भूमिकेला वारंवार काँग्रेस कार्यसमितीच्या बैठकीमध्ये अधोरेखित केला जात आहे आणि सदरचीच भूमिका ही काँग्रेस पक्षाची अधिकृत भूमिका असल्याचं देखील विनम्रतेने आपल्या सगळ्यांसमोर ही माहिती या ठिकाणी देऊ इच्छितो.
सातारा जिल्ह्यात तुम्ही आज आलेला आहे. एकेकाळी सातारा जिल्ह्याचा हा बालेकिल्ला होता, आता काँग्रेस इथून पूर्ण संपुष्टात आली. काय सांगा?
गतकाळामध्ये आघाडी आणि युतीची अपरिहार्यता होती आणि आघाडी आणि युतीमध्ये काँग्रेस पक्षाचं नुकसान झाल्याचं हे दिसून येत आहे. त्यामुळे देश पातळीवर आणि महाराष्ट्राच्या पातळीवर आघाड्यांमुळे सदरचं नुकसान आमच्या पक्षाचं झालंय. मात्र वैचारिक लढाई आणि संघटना बांधणी करण्याची पूर्णतः प्रयत्न आम्ही सुरू केलेले आहे आणि लवकरच एक मोठा बदल झालेला आपल्याला दिसेल हा विश्वास देऊ इच्छितो.
स्थानिक
राज्यात अ, किंवा स्थानिक निवडणुका येत आहेत आता काही काळात, राज्यात जिल्ह्यात काही बदलाचे जिल्हाध्यक्ष, प्रांताध्यक्ष, तालुकाध्यक्ष काही बदल आहेत?
अखिल भारतीय काँग्रेस कमिटीने दोन हजार पंचवीस जे वर्ष आहे हे संघटनात्मक वर्ष म्हणून यापूर्वी जाहीर केलेलं आहे आणि संघटनात्मक वर्षाचा अर्थ असा आहे की संघटनेमध्ये आवश्यक ते फेरबदल, त्याच्या ढाच्यामध्ये आवश्यक त्या दुरुस्त्या या करण्याकरता देशभरामध्ये तशा प्रकारची मोहीम हाती घेतलेली आहे आणि अर्थातच महाराष्ट्रामध्ये देखील बऱ्याच दिवसांपासून विविध कारणामुळे या गोष्टी अडून पडल्या होत्या. आगामी काळात ह्या निरीक्षक आणि सर्वसमावेशक आणि पारदर्शक पद्धतीने आवश्यक त्या ठिकाणी बदल आणि दुरुस्त्या केल्या जातात.
तुम्ही आता सांगितलं की आघाड्यामुळे काँग्रेसचं नुकसान झालं, तर यापुढे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तुम्ही काँग्रेस म्हणून स्वतंत्र लढवणार आहात?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत जे जिल्ह्याचे आमचे जे युनिट आहे त्यांना आम्ही आघाडी आणि युतीचा सर्वाधिकार देत आहोत. त्या त्या ठिकाणी जशी पद्धत परिस्थिती असेल त्यानुसार स्थानिक नेतृत्वांनी या संदर्भातलं धोरण ठरवावं ही आमची भूमिका आहे.
काँग्रेसचे नेते भाजपमध्ये येण्यास इच्छुक आहेत अं, असं भाजपकडून सांगण्यात येत आहे. मात्र त्यांना आम्ही वेटिंगवर ठेवलं आहे असा भाजपकडून थोडंसं अं, सांगितलं जात आहे. याबद्दल काँग्रेसचे पदाधिकारी आहेत ते भाजपमध्ये जाण्याच्या मानसिकतेत आलेले आहेत, त्याबद्दल त्यांना थांबवण्यासाठी काय प्रयत्न करणार आहात?
या संदर्भामध्ये भारतीय जनता पक्षाची थेटपणाची भूमिका आहे की काँग्रेसचे कार्यकर्ते आणि काँग्रेसच्या नेत्यांना फोडा असं थेट भाजपचे पक्षाध्यक्ष जे आहेत हे त्यांच्या मीटिंगमध्ये आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना वारंवार सांगत असतात. पक्षाच्या बैठकीत ते त्यांची भूमिका सांगत असतात. ही भूमिका काय दर्शवते की काँग्रेस मुक्त भारत करायचा हे बोलणारे बीजेपी हे विसरून गेली भारतीय जनता पार्टी की त्यांचाच पक्ष आता काँग्रेसयुक्त झालेला आहे.
आणि दुसरीकडे काँग्रेस इतके प्रवेश झाल्यानंतरही संपलेले नाही, यातून त्यांनी धडा घेतला पाहिजे. आमचे नेते निश्चित कुठल्या ना कुठल्या अडचणीने इकडे ते तिकडे जात असतील, मात्र काँग्रेसचा कार्यकर्ता काँग्रेसच्या सोबतच आहे. तर दुसरीकडे देशभरात एका बाजूला लोकशाहीच्या मूल्यांची पायमल्ली करणारी आणि संविधानाच्या संदर्भामध्ये आक्रमकतेने ते बदलण्याचा प्रयत्न करणारी भाजप एकीकडे आहे, तर दुसरीकडे लोकशाही मूल्यां मूल्यांची पाठराखण करणारी आणि संविधानाच्या संरक्षण संवर्धन करणारा काँग्रेस दुसऱ्या बाजूला आहे. त्यामुळे आजही काँग्रेस विरुद्ध भाजप हीच खरी लढाई आहे आणि या लढाईमध्ये जनता आणि मोठ्या प्रमाणावर काँग्रेसचे कार्यकर्ते आणि नेते हे पक्षासोबत आहेत.
आपण महाराष्ट्रभर दौरे करत आहात, प्रदेशाध्यक्षपद मिळाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना भेटत आहात. तळागाळातल्या कार्यकर्त्यांना काँग्रेस नेतृत्व ताकद द्यायला कमी पडलंय का? आपलं काय निरीक्षण आहे?
या संदर्भामध्ये ज्या युती आघाडीच्या अनुषंगाने जो एक गोंधळ निर्माण झाला होता त्याची किंमत सर्वच राजकीय पक्षांना चुकवावी लागली. जाहीर आहे की काँग्रेसलाही चुकवावी लागली. सहा मुख्य राजकीय पक्ष आज महाराष्ट्रामध्ये आहेत. याआधी एवढं मोठ्या प्र प्रमाणावर कधीही राजकीय पक्ष महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर नव्हते. जे पॉलिटिकल हेपेटायझर जे असतं, चयपचन जे आहे, त्यालाही सहा पक्ष जे आहेत हे कुठेतरी हे न पचणारे झालेले आहेत. असे एक राजकीय चित्र असताना यामध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमधील संवाद आणि जी साखळी आहे ती साखळी ही मजबूत करण्याची आणि संवाद वाढवण्याची निश्चित आवश्यकता आहे.
आपली परिस्थिती सांभाळण्यासाठी धुरा दिलेली आहे, मग ही तुम्ही कसे पार पाडणार आहे?
काँग्रेस हा कधीही बुडणार नाही, कारण भारताचा डीएनए आणि काँग्रेस पक्षाचा डीएनए हा एक आहे. काँग्रेस पक्षाचा जो विचार आहे, काँग्रेस पक्षाचे जे धोरणं आहेत हे भारताच्या संस्कृती, परंपरा आणि लोकजीवनातून आलेली आहे. त्यामुळे काँग्रेस हा कधीही न डुबणारा एक पक्ष आहे. मागच्या निवडणुकीमध्ये आम्हाला कमी यश जरूर आलं असेल, मात्र जी विरोधी पक्ष नात्याने जी काही भूमिका आहे ती काँग्रेसला पार पाडायची याच्यातही दुमत नाही. त्यामुळे जोरकस पद्धतीने लोकतंत्र आणि संविधानाच्या संरक्षणाकरता जे जे पक्ष असतील त्यांना सोबत घेऊन प्रसंगी आम्ही आमचं राजकीय उत्तरदायित्व समजून एक एकाकी झुंज देण्यास देखील तयार आहोत.
ओसाड राणाजी पाटील की तुमच्याकडे आलेले आहे, असं सातत्याने आरोप कंटिन्यू होत आहे.
सव्वाशे वर्षाचा पक्ष आहे, एक जाज्वल्य स्वरूपाचा इतिहास आहे, ज्या पक्षाने देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, ज्या पक्षाने या देशाला लोकशाही या देशामध्ये उभी केली, ज्या पक्षाने या देशाला वैभव प्राप्त करून दिलं, हा पक्ष डुबणं हे कदापि शक्य नाही. त्यामुळे असा जे विचार करत असतील आणि हे विश्लेषण जर लावत असतील यांना या देशाचा जाज्वल्य स्वरूपाचा इतिहास माहीत नाही, या देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांची किंमत ज्यांना माहीत नाही, त्यांना या देशाच्या स्वातंत्र्यानंतर दोन पंतप्रधानांचं बलिदान झालं ते ते विसरतात आहे. महात्मा गांधींचा पहिला दहशतवादी हमल्यामध्ये त्यांचा खून झाला आहे हे विसरतात आहे. आणि अशा प्रकारचे वक्तव्य करणं म्हणजे राष्ट्रद्रोहातील एक विषय असू शकतो का, हा माझा उलट प्रश्न असणार आहे.
राष्ट्रवादी दोन्ही एकत्र येण्याचा विचार चाललेला आहे. शरद पवारांनी त्याबाबत भाष्य केलंय. काँग्रेस त्याकडे कसं बघतं?
आम्ही भारत जोडो आले आहोत आणि जर कुठे दोन विचार, दोन माणसं, दोन फुटलेली पक्ष, दोन परिवार एकत्र येत असतील तर यामध्ये आक्षेप घेण्यासारखं काही नाही. शुभेच्छा आणि स्वागतच आहे. मात्र आमची राजकीय जी भूमिका आहे, जो भाजप जी आहे ती देशभरामध्ये लोकशाहीच्या मूल्यांची पायमल्ली करत आहे आणि दुसरीकडे संविधान जे आहे ते बदलू पाहत आहे. त्यामुळे संविधानाच्या संरक्षणाकरता, संवर्धनाकरता आणि दुसऱ्या बाजूला लोकशाही मूल्यांची पाठराखण करण्याकरता जे राजकीय पक्ष येतील त्यांच्यासोबत आमची भविष्यात देखील आघाडी राहील.